कन्नड तालुक्यातील शेलगाव येथे ग्रामपंचायतच्या पाठपुरावा आणि प्रयत्नातून मंजूर झालेल्या दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद भूमिगत गटार कामाचे उद्घाटन करण्यात आलंय.
7 लाख रुपये निधीतून शेलगाव येथील दलित वस्तीमध्ये भूमिगत गटार कामाचं उद्घाटन ग्रामसेवक शंकर चव्हाण आणि सरपंच विलास मनगटे यांच्या उपस्थितीत अनिल देहाडे, माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते करण्यात आलं. भूमिगत गटाराचं काम काही दिवसातच पूर्ण होणार असून आमच्या गावामध्ये 100% भूमिगत गटार योजना राबवून गावातील सांडपाणी शोष खड्ड्यामध्ये जलतारासारखा उपक्रम राबवून त्यामध्ये सोडण्यात येईल. तसेच प्लास्टिक मुक्त गाव, स्वच्छ गाव, सुंदर गाव करण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू असून हर घर पेड लावण्याचा आमचा संकल्प आहे आणि त्या पद्धतीने आमचं काम सुरू असल्याचं मत सरपंच विलास मनगटे यांनी सांगितलं. या प्रसंगी उपसरपंच युनुस पटेल, नासेर पटेल वाघ, गावातील आजी माजी सदस्य, सरपंच, गाव पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
मी सरपंच विलास बापू मनगटे, शेलगाव. आज या ठिकाणी एक दलित वस्ती सुधारणा जिल्हा परिषद यांच्यातर्फे एक 7 लाख रुपये आम्हाला आले होते. तर आम्ही आज एक उद्घाटन केलं आणि 7 लाखाचं काम आमचं सुरू झालं. आम्ही सर्वप्रथम संपूर्ण गावामध्ये टप्प्याटप्प्यानं एक ड्रेनेज लाईन करून आणि मग गावामध्ये सांडपाणी असेल, कचरा असेल किंवा अजून काही सांडपाण्याचं व्यवस्था असेल, हे सर्व काही करूनच नंतरच आम्ही असं ठरलं की नंतरच भीतीवर सुंदर माझं गाव लिहायचं. बऱ्याचशा ठिकाणी मी गावामध्ये गेलो, वर सुंदर माझं गाव लिहिलेलं असतं, परंतु खाली पाहिलं तर एक घनकचरा साचलेला असतो आणि पाणी साचलेलं असतं. तर तसं मी टप्प्याटप्प्यानं मी असं पहिले हे करणार नाही. सगळं काम जे नियोजनबद्ध टप्प्याटप्प्यानं पहिले ड्रेनेज लाईन करणार आहे. पाणी आमच्या गावामध्ये आलेलं आहे आणि आता काही कचऱ्याचं व्यवस्थापन असेल, अजून काही ज्या बाकीच्या छोट्या मोठ्या स्वच्छता असेल तर त्या आम्ही पहिले करणार आणि त्याच्यानंतरच आम्ही भीतीवर लिहिणार की सुंदर माझं गाव. तुकोबारायाच्या उक्तीप्रमाणे आधी वर्तले आणि मगची सांगितले. आम्ही सर्वप्रथम संपूर्ण गाव पहिले वर्तन करू लागलो आणि टप्प्याटप्प्याने ते होऊ लागलं. बरेचसे उद्घाटन आमचे झाले होते, शाळा झाली, प्युअर ब्लॉक झाले, रोड झाले, पाणत झाले, बरीचशी कामं आमची झालेली. पण टप्प्याटप्प्याने निश्चितच या 2-2.5 वर्षामध्ये आमचं गाव सुंदर करून आणि मगच आम्ही नंतर भिंतीवर लिहू स्वच्छ आणि आमचं सुंदर गाव. नमस्कार.